नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बिग अपडेट, आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी. यंदा शेतकऱ्यांची दिवाळी कापूस वेचणीसाठी शेतात. मका, सोयाबीन, कापूस वेचणीला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांची धावपळ. त्यानंतर मित्रांनो, जाफराबाद दिवाळीचा सण म्हणजे आनंद, सणासुदीचा माहोल आणि कुटुंबासमवेत आनंदाचे क्षण. मात्र जाफराबाद तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांसाठी यंदाची दिवाळी नेहमीसारखी नव्हती. मका, सोयाबीन आणि कापूस पिकांच्या वेचणीला सुरुवात झाल्याने शेतकरी दिवाळी साजरी करण्याऐवजी दिवसभर शेतात राबताना दिसले. तालुक्यात सध्या शेतीचे कामे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. हवामान अनुकूल असताना पिकांची वेचणी वेळेत पूर्ण करून उत्पादन सुरक्षित ठेवण्यासाठी शेतकरी कुटुंब सकाळी लवकर शेतात जात आहेत. दिवाळीच्या दिवशीही सकाळी 7 वाजेपासून शेतात मका आणि सोयाबीन सोंगणीचे काम सुरू होते. त्यानंतर सायंकाळी 4 वाजेपर्यंत काम करूनच अनेक शेतकरी घरी परतले. त्यानंतर दिवाळी सण साजरा केला आहे. कापूस वेचायची वेळ चुकवली तर नुकसान. एक शेतीचं काम थांबत नाही. दिवाळी असो व कुठलाही सण, कापूस वेचायची वेळ चुकवली तर नुकसान होतं. म्हणून सकाळपासून शेतात काम करून सायंकाळीच थोडाफार सण साजरा करतो, अशी भावना अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केली. दिवाळीचा दिवसभर आनंद घेता न येण्याची खंत मात्र त्यांनी बोलून दाखवली. 22 तारखेला रोजी दिवाळीचा सण होता. शहरी भागात सर्वांनी घरीच राहून दिवाळी साजरी केली, परंतु शेतकऱ्यांनी शेतात काम केले आहे. शेतकऱ्यांना सण नसतो. दुसरी एक बातमी मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील कापूस होतोय मध्य प्रदेशात रवाना. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागांत अतिवृष्टीमुळे कापूस पिकांचे नुकसान झाले आहे. काही भागांत कापसावर लाल्या रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने पिके खराब झाली होती. आधीच हवामानातील निश्चिततेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटलेले आहे. यातच CCIचे नंदुरबार आणि शहादा येथील केंद्र बंद असल्याने जिल्ह्याचा कापूस खेतिया मध्य प्रदेश येथे विक्रीसाठी रवाना होत आहे. जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकरी या हंगामाची आतुरतेने वाट पाहत होते. मात्र पावसाने वेळोवेळी दिलेला खंड, त्यानंतर काही भागांतील अतिवृष्टी, पुन्हा ढगाळ हवामान यामुळे कापूस पिकांची गुणवत्ता घटली होती. यात भरीस भर म्हणून जिल्ह्यात बहुतांश भागात कापसावर लाल्याचा प्रादुर्भाव निर्माण झाला आहे. यामुळे उत्पादनात घट झाली आहे. CCI केंद्रे बंदच. नंदुरबार जिल्ह्यात शहादा आणि नंदुरबार या दोन ठिकाणी CCIची केंद्र आहेत. <coughs> ही दोन्ही केंद्रे दिवाळीनंतर सुरू होणार आहेत. तोवर बहुतांश शेतकरी खेती या मध्य प्रदेश येथील बाजारात कापूस विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती समोर आली आहे. या ठिकाणी व्यापारी कापसाला प्रति क्विंटल कमीत कमी 6200 रुपये, जास्तीत जास्त 7635 रुपयांचा दर मिळत आहे. पैसेही रोख मिळत असल्याने शेतकरी येथे हजेरी देत आहेत. शहादा मार्गाने खेतियाकडे कापूस घेऊन जाणारे शेतकरी सध्या नजरेस पडत आहे. CCIने प्रति क्विंटल 7710 रुपयांचा हमीभाव केंद्रीय स्तरावरून जाहीर केला असला तरी खरेदी केंद्र प्रत्यक्षात सुरू होण्यास नोव्हेंबर अखेर उजाडणार आहे. यामुळे शेतकरी खाजगी विक्रेते किंवा लगतच्या मध्य प्रदेश खेतिया बाजारात कापूस विक्री करत आहेत. आता पाहूया मित्रांनो ताजे कापसाचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कलेडिया, जास्तीत जास्त 7150 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस शंकर 6B Kaledia जास्तीत जास्त 7150 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस शंकर 6B Bodeli जास्तीत जास्त 7150 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम सानंद जास्तीत जास्त 7150 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस शंकर 6B Sanand जास्तीत जास्त 7150 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम गोंडल जास्तीत जास्त 7205 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो सेंधवा जास्तीत जास्त 6500 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम खेतिया जास्तीत जास्त 7355 रुपये. पुढील बाजार समिती कापूस मध्यम सनवाड जास्तीत जास्त 6850 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम बडवाहा जास्तीत जास्त 6650 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम धामनोद जास्तीत जास्त 7175 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम करही जास्तीत जास्त 7225 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस हायब्रीड देऊळगाव राजा जास्तीत जास्त 7150 रुपये. कापूस मध्यम देऊळगाव राजा जास्तीत जास्त 6400 रुपये. कापूस मध्यम मानवत जास्तीत जास्त 7250 रुपये. पुढील बाजार समिती कापूस मध्यम जिंतूर जास्तीत जास्त 7200 रुपये. कापूस मध्यम बीड जास्तीत जास्त 7150 रुपये. त्यानंतर मित्रांनो कापूस मध्यम सोनपेठ जास्तीत जास्त 7300 रुपये. त्यानंतर खाजगी बाजार समिती मित्रांनो बीड जास्तीत जास्त 7155 रुपये. त्यानंतर मित्रांनो <clears throat> Yavatmal जास्तीत जास्त 6700 रुपये. त्यानंतर मित्रांनो परभणी सेलू परभणी जास्तीत जास्त 8110 रुपये. तर सर्वात जास्त भाव सेलू परभणी येथे आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.